बानकर स्कूलकडून विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार, हरिभक्तपरायण जंगले महाराज. स्वर्गीय विलास बानकर इंग्लिश मीडियम स्कूलनं भारतीय संस्कृती राबवत या संस्कृतीची पाळंमुळं रुजवण्याचं काम केले. याशिवाय आध्यात्मिक वातावरण निर्माण करून विद्यार्थ्यांवर संस्कार घडवण्याचं काम केलंय. अशीच प्रगती या महाविद्यालयाची पुढे होत जावो, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील स्वर्गीय विलास बानकर विद्यालयाच्या स्नेहसंमेलन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शिक्षणाधिकारी मोहिनी राज तुंबारे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे तसेच संस्थेचे अध्यक्ष बाळकृष्ण बानकर, ब्राह्मणी सोसायटीचे अध्यक्ष शिवाजी राजदेव, केशवराव जवरे, आर बी चोळके, सरपंच सुवर्णाताई बानकर, केंद्रप्रमुख निलिमा गायकवाड, अरुण बानकर, अप्पासाहेब ढोकणे, किरण बानकर, प्रकाश बानकर आदी उपस्थित होते. जंगले महाराज पुढे बोलताना म्हणाले की पंढरीनाथ बानकर यांनी या स्कूलची मुहूर्तमेढ रोवून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक दालन खुलं करून दिलंय. भारतामध्ये साडेचार लाख हजार मुली गायब झालेल्या असून मुलींवर संस्कार होत नसल्यामुळं त्या परस्पर विवाह बंधनात अडकत आहेत. त्यासाठी मुलींवर सुसंस्कार होणं गरजेचं आहे. आपल्या आई वडिलांची मान कशी उंचावेल ही काळजी यापुढे मुलींनी करावी, असं आवाहन त्यांनी केलंय. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे म्हणाले, या ठिकाणी असणाऱ्या विद्यार्थ्याचे सुसंस्कार पाहून अभिमान वाटला. प्रत्येक शाळेमध्ये संस्काराबरोबर धार्मिक ग्रंथ, परंपरेचे धडे तीनही महत्वाचे आहे. विद्यार्थ्यांनी भरतनाट्यम, रामायण, महाभारत, देशभक्ती, कोळीगीत, छत्रपती शिवाजी महाराज, संत गोरा कुंभार, गणपती, देवीचा जागर, खंडोबा, गरबा अशा विषयांवर आधारित गीतांवर नृत्याविष्कार करून उपस्थितांची मने जिंकली. शाळेच्या प्राचार्यांनी पाहुण्यांचा सत्कार करून वार्षिक अहवाल वाचन केलं. त्यानंतर शाळेतील विविध स्पर्धांमध्ये यशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. अश्विनी बानकर व मधुबाला बानकर यांनी आभार मानले. सूत्रसंचालन गणेश हापसे यांनी केले. एकास एक परफॉर्मन्स, रेकॉर्ड ब्रेक गर्दी, अतिशय सुंदर नियोजन हे या यंदाच्या सोहळ्याचं वैशिष्ट्य ठरले. उत्कृष्ट गॅदरिंगची आजही चर्चा कायम आहे.